हॅलो फ्रेंड्स, तर विहान आणि संचित दोघेजण डॉक्टर डॉक्टर खेळतात. तर विहान डॉक्टर झालेला आहे आणि संचित कोण आहे? पेशंट आहे.
पेशंट पेशंट
हं. तर संचित कशासाठी आलेला आहे डॉक्टरकडे?
ह्याचे दात किडले त्याच्यासाठी.
हं, ठीक आहे, चला तुमचं चेकअप सुरू असू दे आता.
अं, दाखवा तुमचे दात. अच्छा, म्हणजे खूप किडले तुमचे यार. तुम्हाला ना हा खूप खातोय मी आता बघितलं ती सडी दात क- किडले.
काय चॉकलेट जास्त खातोय काय संचित?
ब्रश ब्रश नाही, ब्रश नाही आता तुला, ब्रश नाही आता केलं तुम्हाला मी.
अच्छा,
पहिले तर मी तुला अं, सळी दात काढायला लागेल, म्हणजे द- ही ले नाही, फक्त चार दात काढायला लागेल.
हां, चार दात काढ लागतील.
चार दात काढले ह्याचे.
हम्म, हम्म.
त्याला ब- रोज रोज करायचं ब्रश.
ब्रश रोज करायचा?
आणि हा रोज.
कधी करायचा ब्रश?
अं, म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री.
रात्री कधी करायचा?
रात्री कधी पण चालेल.
कधी पण कसं असेल, जेवणानंतरच असेल ना?
हा जेवणानंतरच, आणि सकाळीचं नाश्त्याच्या अगोदर नाही, नाश्त्याच्या अगोदर, नाश्ता नंतर नाही.
हां, नाही, सकाळी उठल्यानंतर ब्रश करायचा आणि संध्याकाळी झो झोपताना ब्रश करायचा जेवल्यानंतर.
हा
ओके.
हा पण नाश्ता केल्यानंतर नाही करायचा, नाश्त्याच्या अगोदर.
हां, ओ बरोबर बरोबर बरोबर. हां, आणि चॉकलेट्स वगैरे खायची नाहीत.
अं, ही आता चॉकलेट लय खायचे नाही, बाहेरचं काय खायचं नाही जास्त. आणि आजसाठी आराम आहे तुम्हाला, म्हणजे जास्त काय खायचं नाही.
हं.
आणि रात्रीचं ले काय म्हणजे जंक फूड्स नाही खायचं, गोड काय नाही खायचं.
गोड पण का बंद एकदमच?
हा गोड पण गम.
बंद?
हा.
बापरे, संचित तुझं अवघड झाली बाबा आता. डॉक्टरांचं आहे का? नाहीतर मग डॉक्टर काय करणार? इंजेक्शन कुठं आहे डॉक्टर?
इंजेक्शन आहे ना, नाही तर सळी दात काढा लागल.
हां बघू. बाप रे बाप, इंजेक्शन मग लावायला लागल.
इंग्लिश पण आता खाऊया आपण.
अरे बापरे, दुखलं का नाही तुला काय? <laughs> चांगलं आहे, भारी आहे मग डॉक्टर. <laughs>
हा जास्त घडलं मला स्कॅनर बघून किती स्कॅनर आहे,
हे काय आहे? हे काय आहे?
हे काय?
म्हणजे स्कॅन स्कॅन केली का दिसतंय. अं, क- म्हणजे
स्कॅन नाही आहे.
मग काय आहे?
स्कॅनर नाही, म्हणजे असं बघत आहे काय करते.
अच्छा, म्हणजे जे दातांमध्ये काय आहे, कॅव्हिटीज वगैरे किती आहेत ते बघायचं आहे, स्कॅनिंग करायचं आहे.
लाईट. हा
स्कॅन नाही आहे, स्कॅन नाही.
हा
ठीक आहे, झालं आता?
थांबा, नाही झालं बघूया.
तो पण लोक आहे.
हां, खूप आहेत बापरे.
हे खूप आहेत हे बघा, इकडचे
बघू
तो पण लोक
बोलत आहे
बघू
आहे.
पूर्ण.
बघू किती आहेत.
तो पण लोक आहे.
हम्म. आणि तुमची पसंत, तुम्ही तर पेशंट आहे आणि ठीक आहे तुमचा ब्रश.
आ, हम्म. रोज डेली ब्रश करायचा कोलगेट ना.
हा आणि एका महिन्यानंतर बद बदलायचा का की हे घे, चष्मा पण लावचा.
अरे यार, बरं असू दे असू दे.
हा आणि अ, र- आणि एका महिन्यानंतर अ, अ, इथं इथं यायचा आणि दुसरा ब्रश घ्यायचा, ठीक आहे ना?
नंबर जरा जास्त वाढलाय वाटतो डॉक्टरचा. ब्रश आणि हां, हे आमच्या डॉक्टरचं सामान आहे.
एका एका महिन्यानंतर नाही आला तर ही ब्रश ही असं म्हणजे ह्याच्यात खूप काय काय आहे.
काय काय आहे यात? काय काय आहे रे यात? काय काय दाखव जरा बघू.
ही इंजेक्शन आहे म्हणजे इंजेक्शन.
इंजेक्शन आहे. हां, इंजेक्शन.
त्याची आहे, खिची पण आहे आणि ती दात काढायची ही आहे.
नंतर कैची आहे. हां.
म्हणजे त्या दात मी ते टाकतो, म्हणजे टाकले दात इथं साईडला ठेवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही पण ही पण मला लाग म्हणजे याचे दात ब- हे करायचे, म्हणजे अर्धे काय अर्धे ही करायचे, ती कॅविटी तर ती
हे काय? ते काय?
दात तोडायचं.
काढायची त्यातला.
दात तोडायचं.
हा, दात तोडायचं.
अच्छा.
आणि दाखवा ना. एक दात तर अर्धाच तुटलाय, म्हणजे एवढा एवढाच राहिला एक दात ह्याचा.
हम्म.
आता खोल हा.
हां.
ही आहे.
आणि ते काय?
हे, अं, हे तर म्हणजे काढायचं व्यवस्थित.
हम्म.
म्हणजे आता अं, ही ग- ह्याला अजून काय काय खूप सांगा त्याला. आणि ह्याला र- काय करायला सांगू, ह्याला रोज रोज म्हणजे कुठं धावपळ नाही करायची. आणि ही जास्त काय जंक फूड ती तर मी सांगितलंच आहे.
धावपळ नाही. हम्म. हम्म. हां हां, सांगितलंय.
आणि अं, रात्रीचं कोल्ड्रिंक्स वगैरे काय नाही प्यायचं.
हां, अजून? अच्छा, रात्रीचं झोपताना कोल्ड्रिंक्स, चॉकलेट्स अजिबात खायचे नाहीत संचित, लक्षात ठेव.
हा हा.
नाहीतर मग काय होतं, कॅव्हिटीज होते आणि दात खराब होतात. जेवल्यानंतर अजिबात काय खायचं नाही बाहेरचं. हम्म, ठीक आहे.
आणि हॉटेल तर लय काय खायचं नाही, म्हणजे हॉटेलला ही हॉटेलमध्ये बनवलंच नाही, मग अं, जास्त काय मागवायचं नाही, लय मागवलं तर अजून वा- वाढेल.
हो, आमचे डॉक्टर साहेब आहेत ते काहीच बाहेरचं खात नाहीत, एकदम हेल्दी खातात. हा ना?
हा हा.
हां.
Bye guys. Bye guys.